आता आमची एक Writers' Room चालू आहे, आम्ही एक सिरीज करतोय. ती प्रिडॉमिनंटली सिरीजसाठी असलेली ती एक कॉन्सेप्ट आहे. मला वाटत नाही फिल्मसाठी ते काही फार कामाचं होईल. सिरीज म्हणजे त्याला आपण लॉंग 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 फॉर्मॅट असं म्हणू शकतो की 10 एपिसोड आहेत 40 मिनिटाचे, साधारण 400 मिनिटाचं तुम्हाला लिहायचं आहे. मल्टिपल कॅरेक्टर्स आहेत, त्यांचे ट्रॅक्स आहेत. तिथे मला वाटतं Writers' roomमध्ये तुमचे 3-4 वेगवेगळ्या पद्धतीचे रायटर्स असतात. म्हणजे कोणी एखादं पर्टिक्युलर पॉईंट ऑफ व्ह्यूसाठी आपण कोणाला तरी घेतो, कोणाला तरी आपण ह्युमरसाठी घेतो, कोणाला तरी आपण स्क्रीन प्लेमधल्या मास्टरीसाठी घेतो, कोणीतरी डायलॉगसाठी असतं. आणि ही माणसं along with the show runner, जे क्रिएटेड बाय जे असतं क्रेडिट जनरली, तो शो रनर आणि ही माणसं मिळून बऱ्यापैकी चर्चा करतात आणि तुम्हाला पूर्ण सीझन मॅप करावं लागतं. मग त्या सीझनला तुम्हाला एपिसोड्समध्ये ब्रेकडाऊन करावं लागतं. आणि हे काम एका माणसासाठी जरासं थकवणार आहे. म्हणजे सिंगल हँडेडली लिहिणारे सुद्धा ग्रेट लेखक, म्हणजे क्रेग मॅझन असेल आपला, ह्याचा चर्नोबिलचा रायटर असेल किंवा सो अशी माणसं लिहितात एकटी, नाही असं नाही.
लोक आहेत. हो.
पण ऑफिससारखा शो असेल, the office, तिथे Writers' Room शिवाय ते शक्यच नाही, कारण तिथे वेगवेगळ्या पद्धतीचं ह्युमर त्यांना अपेक्षित होतं आणि ती सगळी माणसं ब्रेन स्टॉर्मिंग करून आयडियाज फेकत फेकत काहीतरी एक तयार होतं आणि मग तो शो रनर त्याला एक शेप देतो. अशी ती सिस्टम आहे जी मला पर्सनली खूपच मजा येते करायला, कारण वेगळा काहीतरी अनुभव आहे त्याचा.